नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत झणझणीत चमचमीत पापलेट फ्राय. तर पापलेट फ्राय कसं करायचं ते आज आपण बघूया.
आज मी पापलेट आणले आहेत, कोळणीकडूनच ते साफ करून आणले. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, पापलेट फ्राय.
तर आता आपण पापलेटमध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे मला झणझणीत पापलेट फ्राय करायचे आहे, त्यासाठी मी इथे दोन चमचे आगरी पद्धतीचा तिखट घालत आहे, कारण पापलेटची साईज ही मोठी आहे, त्यामुळे मसाला जास्त लागणार आहे. आणि एक चमचा हळद, गरम मसाला एक चमचा, चवीपुरतं हिंग, चवीपुरतं मीठ, एक चमचा होईल की धणेपूड, कोकमाचा आगळ एक चमचा. कोकमाचा आगळ नसेल तर तुम्ही लिंबूचा रस किंवा चिंचेचा कोळ सुद्धा घालू शकता. आलं आणि लसूण टेचून, थोडीशी कोथिंबीर, हे सर्व आपल्याला पापलेटला लावून घ्यायचं आहे. तर मी हे सर्व पापलेटला लावून घेते, चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. पापलेटच्या पोटामध्ये देखील मसाला भरायचा आहे. ही मसाल्याची गोळी करून पापलेटच्या पोटामध्ये भरून घ्यायची आहे आणि हा मसाला फ्राय केल्यानंतर खायला खूप भारी लागतो. हे बघा, बघू शकताय पापलेटला मसाला लावून झालेला आहे. आता हे आपण दहा मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. तो गरम करून घेऊया आणि त्यामध्ये तेल घालूया. तर तेल घालून झालेलं आहे, तेल पसरून घेऊया कारण हा तवा जरासा मध्ये उथळ आहे. तर तेल घातल्यानंतर तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तापलेलं आहे, तर आता आपण त्यामध्ये पापलेट घालून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तीन ते चार मिनिटं फ्राय करून घेऊया. तर आता पापलेट फ्राय करायला ठेवून तीन चार मिनिटं झालेली आहेत. आता पापलेट आपण उलटून घेऊया. उलटताना सावकाश उलटायचं आहे. किती सुंदर कलर आलाय तो. गॅस मंद आचेवरच ठेवायचा म्हणजे कवर मस्त क्रिस्पी होतं.
आणि कलर देखील खूप छान येतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे ते. तर आता पापलेट आपले पलटून झालेले आहे. खालच्या बाजूने देखील तीन चार मिनिटं मंद आचेवरच त्यांना फ्राय करून घ्यायचे आहे. तवा जरासा हलवून घेऊया कारण तवामध्ये विस्खळ आहे, पण गॅस मात्र मंद आचेवरच ठेवायचा आहे. पापलेट उलटून तीन चार मिनिटं झालेली आहेत. खालच्या बाजूने देखील पापलेट फ्राय झालेला आहे की नाही ते आज आपण बघूया. मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. तीन चार मिनिटं झालेली आहेत. पापलेट खालून देखील फ्राय झालेले आहेत. गॅस मंद आचेवर आहे. तर अशा प्रकारे मंडळी आपलं पापलेट फ्राय तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, गार्निशिंगसाठी घालत आहे. खूप छान. तर अशा प्रकारे पापलेट फ्राय झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. तर हे पापलेट फ्राय तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतो. तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे मंडळी मस्तपैकी झणझणीत चमचमीत पापलेट फ्राय तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद.